एकीकडे नैसर्गिक आपत्तीचा सामना करत असतानाच दुसरीकडे शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने शेतमालाला योग्य भाव देण्याचे आश्वासन दिले असले तरीही त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मंगळवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी शेतकरी संघटनेच्या वतीने नागपूर जिल्ह्यातील काटोल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सरकारविरोधात नाकर्तेपणाची अंत्ययात्रा काढण्यात आली. काटोल जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचे नेते प्रदीप उबाळे पाटील तसेच सागर दुधाने यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले.
शेतकरी एकता, शेतकरी एकता.
कारण आपण शेतकरी आहे, पण आपला शेतकरी एकमेव नाही आहे, म्हणून आपण मागासलेला आहोत. आपली इथं बेरोजगार आहेत. आपला शेतकरी, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, भाऊनी स्वामीनाथन आयोगाची गोष्ट काढली. दोन हजार अकराला कृषी मंत्री शरद पवार साहेब होते, त्यावेळेस स्वामीनाथन आयोग आला होता मित्र हो. त्याच वेळेस जर सक सर सकट स्वामीनाथन आयोग लागू केला असता तर आज तुमच्या आमच्याला तुमच्या शेतकऱ्याला आंदोलनाची गरज पडली नसती. आज आमचा शेतकरी फोर व्हीलर मध्ये फिरला असता मित्र हो. पण ह्या शरद पवार ह्या बांधावर जाते. मोदी तो लुच्चा आहे, मोदीच्या गावातच राहतो, त्यालाही शिवा देतो. एवढी ताकद पाहिजे ठेवायची राहुल भाऊ. त्याच्याच गावात खातो, त्याच्याच गावात कमावतो आणि काटोलले वापरतो. तरी मी तुम्हाला सांगतो, जर दोन हजार अकराला स्वामीनाथन आयोग जर ह्या शरद पवार साहेबांनी लागू केला असता तर आमचा शेतकरी आज शेतकरी शेतमजूर कष्टकरी हा आज अशा परिस्थितीत नसता राहिला. त्याचा मुलगा कापडाच्या दुकानामध्ये तीन हजारांनी नोकरी केली नसती. हा सगळ्यात मोठा घोळ काँग्रेस सरकारच्या काळापासून तर आतापर्यंतच्या सरकारच्या काळापर्यंत चालू आहे. आपल्या इथं होऊन गेले. मी तुम्हाला एक उदाहरण देतो, भाऊच्या भाषणानंतर मी थोडं राजकारणी भाषण करतो. आपल्या इथं सुनील शिंदे माननीय नामदार आमदार सुनील शिंदे साहेब होते, आमदार होते, दोन टर्म होते, दहा वर्ष होते. आशिष भाऊ आपण सभा घेतली होती, घेतली होती ना. त्यांच्या गावाचा पूल पाहिला, हे नेपाळी माणूस बी नाही निघत बाहेर. त्याच्या पुलामधून नेपाळी माणूस मला काढून दाखवा, मी मूत नाही दाढी काढून टाकली. मग त्यानं कोणता विकास केला त्याच्या गावाचा, कोणत्या शेतकऱ्याचा विकास केला? अरे सर्वसाधारण माणसाने जर शेतकऱ्यासाठी उच उचलाच असेल तर इथला प्रतिनिधी पर परफेक्ट पाहिजे. मला एक सांगा, दोन हजार एकोणीसला मी इलेक्शन लढलो, विधानसभा लढलो, कदाचित माझ्यासारखा आमदार तुम्ही निवडून दिला असता, मी तुमच्या सोबत बसून आमरण उपोषण केलं असतं तर आपल्या इथला आमदार कुठं आहे, का भेटत नाही, का मरत नाही, का त्यांना आपण उपोषण करत नाही, का शेतकऱ्याचा प्रश्न करत नाही, का बेरोजगाराचा प्रश्न करत नाही, फक्त पोराले वाढवासाठी प्रश्न करते का?